इचलकरंजी शहरातील विविध योजना अंतर्गत सातशे कोटी खर्चाच्या विकास कामांचा शुभारंभ आणि लोकार्पण. शहापूर पोलीस ठाणे नूतन इमारतीचे उद्घाटनाच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शुक्रवार तेवीस मे रोजी इचलकरंजीत येत आहेत. त्याचबरोबर के टी पी ग्राउंड येथे विकास पर्व सभा होणार आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे प्रथमच इचलकरंजीत येत आहेत. त्यांच्या हस्ते नगरोत्थान अभियान योजना अंतर्गत चारशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट कोटीच्या भूमिगत गटारी कामांचा शुभारंभ, एकोणीस पूर्णांक पाच एम एल डी क्षमतेच्या सत्त्याण्णव कोटी खर्चाच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अर्थात एस टी पी प्लांट लोकार्पण, नगरोत्थान महाअभियान अंतर्गत एकतीस कोटी खर्चाच्या नवीन सहा जलकुंभ उभारणी कामाचा शुभारंभ, मुख्यमंत्री सडक योजना अंतर्गत एकोणसाठ कोटी खर्चाच्या कॉन्क्रीट रस्ते बांधणी कामाचा शुभारंभ, शहापूर येथे गृह विभागामार्फत बांधण्यात आलेल्या चार कोटी खर्चाच्या शहापूर पोलीस ठाणे नूतन इमारतीचे उद्घाटन, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना अंतर्गत चार हजारपेक्षा अधिक लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप, पाच हजारपेक्षा अधिक बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तू संचाचे वाटप, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय येथे मंजूर नर्सिंग कॉलेज कामाचा शुभारंभ, तसेच पाच कोटी खर्चाच्या शाहू कॉर्नर ते फिल्टर हाऊस दाब नलिका बदलणे या कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रथमतः शहापूर पोलीस ठाण्याच्या नूतन इमारतीचे उद्घाटन होईल. त्याच ठिकाणी शहरातील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्याचे ऑनलाईन उद्घाटन करण्यात येईल. त्यानंतर केईटीपी ग्राउंड या ठिकाणी विकास पर्व जाहीर सभा होईल. या सभेत मुख्यमंत्री महोदय पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांना संबोधित करतील. तसेच संगायो लाभार्थ्यांना मंजूर पत्राचे वाटप आणि बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संचाचे वाटप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सभेसाठी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, नगरविकास राज्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्हा सहपालकमंत्री श्रीमती माधुरी मिसाळ, खासदार धनंजय महाडिक, आमदार राहुल महाडिक, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमासाठी समस्त इचलकरंजीकरांनी केटीपी ग्राउंड येथे उपस्थित राहावे असे आवाहन आमदार राहुल आवाडे यांनी केले आहे. पत्रकार परिषदेत भाजप जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, धोंडीराम जावळे, बाळासाहेब कलागते, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, जयेश बुगड, शशिकांत मोहिते, संजय केंगार, शेखर शाह, बाबासो चौगले, राजू भाकरे आदींसह मान्यवर उपस्थित होते.